नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूर. नाव कसं तुमचं?
राजेंद्र बाबुराव कोत्रे.
हां, खास पहिल्यांदाच आलात की?
पहिल्यांदाच आलोय.
होय. हां, मग जाऊन वर या, कसं वाटतं ते सांगा नक्की. कोंबा घेऊन आलात काय?
होय.
होय, तेच. हां, बरं बरोबर. काय होता नवस?
मुलगा आमचा हे झालं.
कुठून आला काका?
आम्ही चौक्यातून.
चौक्यातनं.
मालवण चौकी.
दरवर्षी येतात?
दरवर्षी येतो.
बरोबर. आणि कोंबे नंतर संध्याकाळी आता मानून जा.
संध्याकाळी कोंबी कापतो.
पाहू शकतात आता या प्रकारे इथे भरपूर अशी गर्दी वाढत आहे आणि जसजशी 3-4 वाजतील त्या पूर्ण असं गर्दी होणार आहे.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे ते म्हणजे एक सुप्रसिद्ध अशी जत्रा आणि घोडेमुखाचा जो जत्रोत्सव आहे तो एक नवसाला पावणारा म्हणून ओळखीचा आहे. 360 चायांचा अधिपती म्हणून ओळखला जाणारा श्रीदेव घोडेमुख. आणि आज मी दर्शनासाठी वर जातोय आणि त्यानंतर संध्याकाळी मी तुम्हाला कोंबे मारण्याचा व्हिडिओ दाखवणार आहे, कशा प्रकारे तिथे काय कार्यक्रम असतो. दरवर्षी मी या ठिकाणी जातो, तर आज मी लवकर जाण्याचा प्रयत्न केला होता तरी पण लेट झालेला आहे आणि थोडासा उशीर झालेला आहे मला पण. तर आता मी निघालो होतो म्हणजे इथून झारापवरनं पेंडूर आणि मातोंड या गावाच्या मध्यवर्ती सीमेवरती हे देवस्थान आहे आणि संपूर्ण जायांचा अधिपती म्हणून ओळखला जातो. आज ऊन पण जास्त आहे, त्यामुळे कशा प्रकारे आपण पोहोचतो हे समजत नाही आणि लवकरात लवकर पोहोचून वर जाण्याचा प्रयत्न आहे. साधारण उद्या ज्या मुख्य द्वाराकडून साधारण डोंगरामध्ये जायला 1-1.5 किलोमीटर आहे आणि गर्दी पण जाम असते. आणि गेल्या वर्षी पण मी एकटाच जात होतो, एक छोटा मुलगा मिळाला आणि तो माझ्यासोबत आलेला. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कसा वाटतो नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
काय मग तुम्ही कोंब्याची जत्रा कधी बघलात नाही मग? तर आज मी जाते कोंब्याची जत्रा बघू पेंडूर आणि मातोंड गावाच्या सीमेवर वसलेल्या श्रीदेव घोडेमुखाच्या जत्रोत्सव. दरवर्षी जात आहे, यंदा पण जातलंय.
तर जाता जाता तुमका रस्तो पण सांगते. तुम्ही जर झारापमध्ये येला तर सरळ हायवे जो पत्रादेवीक गेलो त्याच रस्त्याने यायचा आणि मळगावच्या पुलाकडनं सरळ तुम्ही मयवाडीक जो रस्तो जाता त्या रस्त्याच्या वाटेवरच तुमका ह्यो श्रीदेव घोडेमुख गावतलो. तुमच्या अडीअडचणीक तुम्ही जर त्या देवाक हाक मारलात तर नक्कीच तुमच्या पाठीशी येऊन उभं राहतलो असो ह्यो देव घोडेमुख.
तर मी फायनली इथे घोडेमुख देवस्थान मातोंड पेंडूर येथे पोहोचलेलो आहे आणि गर्दी सुरुवात झालेली आहे, कारण दुपारनंतर इथे वाव नसतो आणि फुल अशी गर्दी होते. तर जरा तर आपण मार्केट पण बघूया आणि वर जाऊन देवस्थानाचं दर्शन पण घेऊया आणि कशा प्रकारे हा घोडेमुख उत्सव होतो तो पाहण्याचा एक सुवर्ण संधी आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला तर थेट जाऊया आपण आता मंदिराच्या इकडे. कसं हो काकी?
500 रुपये आणि हे प्युअर गावठी 800 रुपये.
800.
पैसा देऊ.
तर तुम्ही बघू शकता इकडे गर्दी आणि यापेक्षा गर्दी संध्याकाळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण थेट जाणार आहोत ते म्हणजे मंदिराच्या ठिकाणी. वर 1 ते 1.5 किलोमीटर आहे.
या काय देऊ?
केळी कशी?
हा नारळ अगरबत्तीवर.
केळी आणि अगरबत्ती.
हे अगरबत्ती 50 रुपये. हार 50 द्या.
आणि या ठिकाणी आता चप्पल वगैरे ठेवलेलं आहे. काका, नाव कसं आपला?
आम्ही काळोजी मळेवाड.
मयवाडचे.
हा, काळोजी.
तर या ठिकाणी केळीचा व्यवसाय करतात आणि खूप वर्ष इथे भरपूर अशी गर्दी असते. दरवर्षी गर्दी असताना?
भरपूर भरपूर. आम्ही 30-35 वर्ष झाली आता एवढे इकडे धंदा करतो.
बरोबर, 30 ते 35 वर्ष इकडे ते आता व्यवसाय करतायत आणि खरोखरच देवाची महती अशी महत्त्वाची आहे आणि त्यामुळे तिथे भरपूर भाविक या ठिकाणी येतात. आणि आता आपण वर जाणार आहोत. साधारण किती किलोमीटर हा वर जाव?
एक
1-1.5 किलोमीटर नाही,
1000 मीटर.
म्हणजे
1000 मीटर म्हणजे किती ते बा?
1 किलोमीटर साधारण.
किलोमीटर नाही.
नाही, 500 500 म्हणजे 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर.
800 किलोमीटर.
800 ना?
800 मीटर.
चलात मग जाऊन येते, चला.
तर आता आम्ही वर जातोय. माझ्यास मी एकटाच आहे. खरं तर उशीर झाल्यामुळे लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करते. वर जाऊन येत आहे आणि त्याच्यानंतर तुमका तिकडचं दर्शन वगैरे दाखवत आहे. वर जाणारी गर्दी तुम्ही बघू शकता, वर जाऊन दर्शन घेऊन येणारे आहे. खैले तुम्ही? हां, खैले तुम्ही? पाहिले होय मयवाडचे. तर हे तिसऱ्यांदा जातात वर. तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून.
मुंबईवरून. खास देवासाठी दरवर्षी येता?
दरवर्षी नाही, पहिले वेळा.
हां, पहिल्यांदा वेळी आला. वर जाऊन आला, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
Thank you. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
कोल्हापूर. नाव कसं तुमचं?
राजेंद्र बाबूराव खोत्रे.
हां, खास पहिल्यांदाच आलात की?
पहिल्यांदाच आलोय.
होय. हां, मग जाऊन वर या, कसं वाटतं ते सांगा नक्की. कोंबा घेऊन आलात काय?
होय, नवस
आणलाय होय.
होय, तेच.
आहे आमच्या मुलाचं.
हां, बरं बरोबर. काय होता नवस?
मुलगा आमचा हे झालेला, गायब म्हणजे हरवलेला.
हां, हो, हरवलेला.
3-4 महिने होता.
हा, मग तिथं आम्ही नवस.
बरोबर.
त्यासाठी नवस बोललेला, मग ते आला, त्यासाठी नवस फेडला.
हां, बरोबर. मिळाला तुमचं?
मिळाला की
देवाला नवस बोललेला.
ते फेडण्यासाठी आलोय.
बरोबर. खास असं वैशिष्ट्य आणि महती खूप आहे, जगभर अशी पसरलेली आहे देवाचं.
हा.
नक्कीच दर्शन घ्या. मी पण निघालो आहे तिकडे. चला, धन्यवाद.
होय होय, चला.
मंदिराच्या एकदम पायथ्याशी आलेलो आहे आणि खाली तुम्ही बघू शकता इकडे हे अजून रांग आहे आणि यानंतर भरपूर अशी गर्दी होणार आहे. तुम्ही कुठून आला काका?
आम्ही चौक्यातून, मालवण चौकी.
चौक्यातनं. दरवर्षी येता?
दरवर्षी येतो आम्ही.
बरोबर. आणि कोंबीनंतर संध्याकाळी आता मानवून जाणार.
संध्याकाळी कोंबे कापतो, गावडेच कापतात कोंबे.
हो हो.
हो.
पाहुणे आहेत का इकडे?
नाही नाही,
नाही. काय नवस वगैरे असं काय? काय दरवर्षी?
नवस नाही, आम्ही ना दरवर्षी येतो. दरवर्षी आमचं भेटीचं फळ असतं.
बरोबर. आम्ही पण दरवर्षी. माझा यूट्यूब चॅनल आहे कोकणचा रायडर, नक्की बघा.
ओके, माझा असा
बरोबर. आता आलेत ते मगाशी हे काय कोल्हापूरमधनं आले ते काका.
आमचं नवस बोललेलं आहे, पूर्ण झाला, आम्ही आलो.
आणि आमचे
बरं
तिथपर्यंत येतात.
बरं. तर घामाच्या धारा वाहत आहेत, परंतु देवाचं दर्शन घेण्यासाठी आतुर झालेलो आहे आणि आता इकडे गर्दी जाम आहे, परंतु बघूया आता कशा प्रकारे दर्शन मिळतं. आणि फायनली आपण देवाच्या एकदम पायथ्याशी पोहोचलेलो आहे. हे इथे मंदिर आहे आणि इथून आपल्याला संपूर्ण आजूबाजूचा हा जो परिसर आहे तो संपूर्ण दिसतो, पाहू शकता तुम्ही. आणि अनेक व्यापारी असतील, अनेक ग्रामस्थ असतील, देवाच्या पायाशी नक्की या एक दिवस नक्की येतात, कोंबे मानवतात आणि निघतात. आता श्री घोडेमुख देवस्थानचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी निघालो आहे तर म्हणजे परत परतीचा प्रवास करून परत कोंबे घेऊन येणार आहे, कारण नंतर गर्दी असते आणि आपल्याला दर्शन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आता मी दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर आता मी थेट निघालो आहे तर म्हणजे परत घरी, आणि घरी जाऊन येणार आहे आणि त्यानंतर मी कोंब्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खाली जाताना कोणी काही कोणाचे प्रतिक्रिया असतील तर आपण नक्कीच यामध्ये घेऊ. चला तर आता थेट निघालो मी खाली. पाहू शकतात आता या प्रकारे इथे भरपूर अशी गर्दी वाढत आहे आणि जसजशी 3-4 वाजतील त्याप्रमाणे इथे भरपूर असं पूर्ण असं गर्दी होणार आहे.
इथे सिंधुदुर्ग लाईव्हची हे चालू आहे.
यात मोठा वाटा या ठिकाणचे स्थानिक गावातील ग्रामपंचायतचा. तर आपल्या सोबत आहेत या पेंडूर ग्रामपंचायतचे सरपंच संतोष गावडे. काय सांगाल, आज मोठा जत्रोत्सव, वर्षभर या जत्रोत्सवाची
इथे काही भाविक येत आहेत दर्शन घेऊन, बघू शकता. जाणं शक्य नसेल त्यांनी इथे गाऱ्हाणं घातलं तरी चालू शकतं. इथे बघू शकता, इथे पण भरपूर गर्दी आहे. जे भाविक देवाच्या पायथ्याशी पोहोचत नाहीत त्या भाविकांचे इथे दर्शन घेण्याची सुविधा या मंडळाने केलेली आहे आणि दरवर्षी अनेक भाविक, हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात. तुम्ही बघू शकतात ही आताची गर्दी आहे, परंतु याच्यानंतर जर तुम्ही आलात तर भरपूर अशी गर्दी पाहायला मिळणार आहे. अनेक केळी व्यावसायिक वगैरे इथे असतात, बघू शकता इथे. घोडेमुखाच्या देवस्थान इथे आपण आज आलेलो आहोत आणि इथे बघू शकतात हे इकडे मातीचे काही वस्तू बनवलेले आहेत. त्यामध्ये मातीचा हा पूर्ण मनुष्य आहे, त्यानंतर हे काय घोडे, त्यानंतर काय घरं आहेत. मग याची काय महत्त्व आहे तुम्ही सांगू शकता? काय महत्त्व आहे नक्की, कशासाठी?
ज्याच्या माणसाला म्हणजे हातपाय दुखतात किंवा शरीराकडे आजारपण असते, त्याप्रमाणे देवाला नवस करून ते देवासाठी घालतात, गुण येणार.
पुढे जा. बरोबर. मग मातीच्या वस्तूच्या स्वरूपात ते हे घेतात. जर हात दुखत असेल तर हात घातला जातो, बरोबर. पूर्ण अंगाला वगैरे इजा असेल तर ती इजा घेतली. त्यानंतर घराचे काय नवस असेल, घर पूर्ण व्हायचं असेल तर तो मग घर म्हणून घातलं जातं. अनेक भाविक या ठिकाणी हे नवस फेडण्यासाठी येत असतात. आणि आजचा एकच दिवस की
आता एका दिवस पण वर्षभर चालू असते गावड्यासाठी, गावड्यासाठी दुकान मोठी
वर्षभर तुम्ही इथे असता? बरोबर, इथे असता. तुम्ही नाव काय सर का का
संभाजी शिवराम कुंभार, मळेवाडा.
हां, कुठे गाव? मयवाड कुंभारवाडी. दरवर्षी तुम्ही इथे असतात. मी आता गेली 3-4 वर्ष इथे येतो, तर म्हटलं तुमची एक इंटरव्ह्यू घेऊन जाऊया. आणि तुम्हाला जर इतर वेळी नवस फेडायचा असेल तर मिळतो का तिथे मयवाड वगैरे किंवा मयवाडला मिळणार?
मिळतं मिळतं गावड्या घरी घेऊन या.
बरोबर, धन्यवाद काका. हा रस्ता आहे तो म्हणजे इथून आपण मयवाड मार्गे गोव्याला जाऊ शकतो, हरमलला जाऊ शकतो. आणि इथेच आता आपण तुम्ही बघू शकता इतर वेळी या ठिकाणी कोणतीही गर्दी नसते, मात्र हे देवस्थान इथे चालू असतं आणि इथे पाहू शकतात आता ही गर्दी वाढत आहे. स्थापना झाली आहे 5 डिसेंबर 1986मध्ये. आणि इथे तुम्ही दर्शन जर भाविकांना वर जाण्याचे शक्य नसल्यास त्या भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेऊ शकतात. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जत्रेमध्ये तुम्ही बघू शकता इथे सुधाकर आळवे यांचं कुडाळचं हे खाज्याचं दुकान.
आणि इथे गर्दी जाम असते, बघू शकतात. चिरमुल्याचा लाडू कसं? 10 रुपये. आणि ता खाजा किती? 60 रुपये पाव किलो. तर इकडे आळवे येथील यांचं हे फेमस दुकान आहे. तुम्ही या ठिकाणी नक्कीच येऊन खाजा वगैरे घेऊ शकतात. आणि अनेक दुकानं आहेत या ठिकाणी खाज्याचे आहेत आणि नवीन नवीन तुम्हाला इथे बघू शकतात. ह्या कसा खाजा? 60 रुपये पाव किलो. जसजसे महागाई वाढली तसतशा खाज्यांचे रेट पण वाढले आहेत. खाज्याची आपण टेस्ट करून बघू शकतो. कसा पाव किलो काका? हो. <laughs> तर इकडे माऊली मिठाई दैवी खाजे नावेली म्हणजे इथलेच आहेत स्थानिक. खाज्याची टेस्ट करून बघतोय, त्या निमित्ताने का होईना आपल्याला खाजं मिळणार आहे. तर बघू शकता इकडे खूप सुंदर असं वातावरण आहे. इतर अनेक दुकानं इथे पाहायला मिळणार आहेत आपल्याला. लिंबू सरबत असतील, भांड्याची दुकानं आणि अनेक व्यापारी या ठिकाणी येतात. एक मोठी जत्रा म्हणून ओळखली जाते. इथे भांड्यांचं दुकान आहे. परत जाऊन यायचं असल्यामुळे थोडासा आपण जास्त फिरणार नाही आहोत, नंतर येऊन फिरू शकतो. आता वेळ होणार आहे. आणि काही उशी वगैरे आहेत. तर किती? 100ला 2, 100ला 2. आणि हे कसं? 600 रुपये एक. डबल आहे. तुमचं नाही, हा सिंगल असणार. हे 600ला जोडी आहे, मोठे. ओके. तर इकडे तुम्हाला बेडशीट वगैरे पण मिळणार आहे. इकडे हॉटेल आहेत, तुम्ही बघू शकतात. लिंबू सरबत हॉटेल. इकडे आप कोंबे बघूया, कोंब्याचे रेट किती आहेत. काकी कोंब्याचं रेट कसं? हे गावठी काय? गावठी 500 रुपये किलो तो हा. हां हां. इथून आता संध्याकाळी आम्ही कोंबे घेऊन जाणार आहेत. आणि या ठिकाणी पण हे पेंडूर देवस्थानाचं हे घोडेमुखसाठी इथे गाऱ्हाणं घातलं जातं. ज्या भाविकांना वर जाता शक्य नाही आहे त्यांनी या ठिकाणी जरी दर्शन घेऊन गाऱ्हाणं घालून घेतलं तरी चालू शकतं. दर्शन घेऊन झालं आहे, थोडंसं फिरून पण झालं आहे, परत कोंबा घेऊन यायचा आहे. तो पार्ट 2मध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कोकणातील सर्वात मोठी जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या 360 चायांचा अधिपती श्री देव घोडेमुख देवस्थान येथील ही जी जत्रा आहे, तुम्ही नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.
A few moments later. 6.5 hours later.
आम्ही इलेलो होते म्हणजे कोंबे घेऊन, माझ्यासोबत हा नाता आणि नाताचे पाहुणे आणि राजू बिडिया वगैरे. आणि बघू शकताय मगाशपेक्षा तुमका गर्दी जास्त दिसतली.
मगाशी गाडी सुटा होती, आता गाडी सुटणंच पण नाही. बघा बघा गर्दी बघा, फुल ट्रॅफिक झालेला. महालक्ष्मीचं कसं आहे हे?
600 रुपये.
500. आता इकडे आहे माझ्यासोबत आणि त्याच्यानंतर याचं नाव काय? बालो आणि राजू बेडी आहे. तर आम्ही चौघे जण आलो आहोत कोंबे घेऊन. आता बघूया वर जातो डोंगरात तर समजताला नक्की किती गर्दी आहे. पण हय तुम्ही बघू शकता ट्रॅफिक फुल झालेला. भाविकांना वर जाणे शक्य नसतं, त्या ठिकाणी इथे केळी ठेवली जातं आणि इथे आजोबांची घाई घाई दिसते. आता थोड्याच वेळात कोंबे मानवतले. बघा बघा गर्दी बघा. ते कोंबे कोंबे बघता.
देव जेव्हा भेटीसाठी येतात त्यावेळी तिकडनं एक हाक दिली जाते आणि त्यानंतर कोंबे कापले जातात. आता सर्व भाविक हे कोंबे कापण्यासाठी वर डोंगरात जात आहेत. तुम्ही बघू शकतात एका एकाकडे नवसाचे असे 10-15 10-15 कोंबे असतात.
नक्कीच.
ही तुम्ही सुरुवात बघतायत, यापुढे अजून वर गेल्यानंतर किती गर्दी बघणार याची तुम्ही कल्पना पण करू शकत नाही. आणि हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी कोंब्याचा बळी दिला जातो. यामागे कोणतीही अघोरी, असुरक्षित श्रद्धा किंवा जादूटोणा वगैरे नाही. ही प्रत्येक भाविकांची मनातली श्रद्धा तुम्ही पाहू शकतात आणि प्रत्येकाचा नवस श्रीदेव घोडेमुख पूर्ण करतो आणि त्याचमुळे अनेक भाविक या ठिकाणी अशा प्रकारे कोंबे घेऊन येतात. आणि कोंब्याची फक्त इथे मान ठेवली जाते. मान मानकरी म्हणजे जे गावडे लोक आहेत ते इथे मान कापतात. बाकी पूर्ण कोंबा घेऊन आपण जाऊन शिजवून तो जेवायचा असतो. अशी इथली प्रथा आहे. तुम्ही इथली ही गर्दी बघू शकतात.
2024 तो कोंबो कापून झालेलो हा. आता आम्ही चाललो आमच्या घराकडे. सगळ्यांनी जेव घ्या.
असंख्य भाविकांच्या गर्दीमध्ये श्रीदेव घोडेमुख देवस्थान मातोंड येथील 2024चा कार्यक्रम संपन्न झाला. आता भेटूया पुढच्या वर्षी. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि अशा प्रकारचे हे व्हिडिओ बनवणारे असतात त्यांना तुम्हाला पाहायला मिळेल. तर ही असंख्य भाविकांच्या गर्दीमध्ये संपन्न झालेली ही जत्रा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. Kokancha Raider YouTube channel.